म्हणजे गडकरी साहेब या ठिकाणी पोहोचत आहे. रामा राऊत, अनुसयाबाई राऊत, शकुंतला गोडे.
आहे आणि चष्मे द्यायच्या वेळेस कुठल्या कॅम्पमध्ये कुठली तारीख आहे विचारूनच द्यावे, अन्यथा चुकीचा तुम्हाला कुठल्याही कॅम्पचा तुम्हाला चष्मा मिळून जाईल. आपण त्या ठिकाणी ज्या तारखेला आणि ज्या जागेवर त्या चेकअप केलं त्याच ठिकाणी तुम्हाला तिथे जायचं आहे. चुकीच्या जागेवर जाऊ नका, नाही तर चुकीचा चष्मा मिळेल तुम्हाला. आणि चष्मा घेतल्यानंतर चष्मा लावून बघा, चष्मा बरोबर चेक करून बघा, बरोबर आहे नाही आहे. काही अडचण असली तर तुमच्याकडे चिठ्ठी दिलेली आहे, त्या चिठ्ठीवर संपर्क साधावा.
सगळ्यांना विनंती आहे की कृपया आपण शांततेत चष्मा घ्या. सगळ्यांना चष्मे मिळणार आहे. लाईनमध्ये घ्या, लाईनमध्ये. मागे पण खूप गर्दी झाली आहे. जेवणानंतर.
आपण सर्व कुठलीही घाई गर्दी न करता आपण या समोरील ज्या रिकाम्या चेअर आहे तिथे येऊन बसावं असं.
आपण हा नितीनजी पाच दहा मिनिटात येत आहे, आपण त्यांचंही आपल्याला भाषण ऐकायचं आहे. मागच्या पेंडॉलमध्ये जे गर्दी झालेली इथून माझा आहे त्यांना विनंती आहे तिथं लक्ष द्यायचं. अमोल वैराळे, संदीप हेटे, रविभाऊ महल्ले, पुन्हा तिकडे त्या आणि झालं की मग जेवण करायला जा. पावसामुळे आपल्याला हॉल घ्यावा लागला, त्यामुळे जागा कमी पडते याची मला पूर्ण खात्री आहे. रस्त्यावर
शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं काय?
सुर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी गेल्या महिन्याभरात तीस कॅम्प झाले. पंधरा हजार लोकांनी कॅम्पमध्ये भेटी दिल्या. सहा हजार चारशे सत्तेचाळीस लोकांना आज या ठिकाणी एका वेळेस चष्मा वाटप होत आहे. मी स्वर्गीय भानुताई गडकरी प्रतिष्ठानचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या आशीर्वादाने या प्रतिष्ठानने आम्हाला सत्तावीस दिवस सहकार्य केलं. I G M सीने केलं, जी एम सीने केलं, शालिनीताई मेघे हॉस्पिटलने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि त्यामुळे आम्ही पंधरा हजार पेशंट तपासू शकलो. आज सहा हजार पेशंटला चांगल्या क्वालिटीचं चष्म्याचं या ठिकाणी वितरण होत आहे. ते आम्ही ऑर्डर देऊन मागवलेले आहे. मला आनंद आहे की माझ्या दक्षिण नागपुरातील जनतेचं माझ्यावरचं प्रेम आज पाच वर्षानंतरही कमी झालेलं दिसत नाही. तुफान गर्दी आहे. हा हॉल पूर्ण भरलेला आहे. मागच्या हॉलमध्ये सुद्धा पाय ठेवायला जागा नाही. मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आपण सेवेची मला संधी दिली, पुढे संधी द्याल, निरंतर जीवनभर आयुष्यभर आपली सातत्याने सेवा करत राहील अशी ग्वाही देतो. आणि परमेश्वर मतदार राजा, जनता जनार्दन मला सातत्याने आशीर्वाद देत राहील अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
दक्षिण नागपुरातून आपली उमेदवारी रिंगणात आहात का तुम्ही निवडणूक?
पक्ष जी जिम्मेदारी देईल ते निश्चितपणे करेल, पण मला आशा आहे, कारण मी दक्षिण नागपूरसाठी गेल्या पंधरा वर्षापासून खपतो आहे. मी दक्षिण नागपूर सजवलेलं माझ्या घरासारखं. दक्षिण नागपुरात माझ्या हातून बाराशे कोटीच्या वर कामं झालेली आहे. जे जे सांगितलं ते ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून मला आशा आहे जन जनता जनार्दन निश्चितपणे मला या ठिकाणी पुन्हा सेवेची संधी देईल.
स्थानिक आमदारांना इकडे आमंत्रित केलं नाहीये असं काही?
नाही, हा प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे. प्रत्येकजण आपापल्या प्रतिष्ठानचे कार्यक्रम करत असतात. प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना ज्यांना बोलवायचं तर त्यांना बोलावलं आणि सेवा ही परमधर्म ज्यांच्या मुळात आहे असे पाहुणे असायला पाहिजे असं मला वाटते. तसे पाहुणे आम्हाला मिळालेले आहेत. आणि नितीनजी फार सेवाचं काम करतात, म्हणून नितीनजी आहे, डॉक्टर पद्मश्री डॉक्टर महात्मे साहेब आहे, राजेशजी आहे, राजेशजी आमचे पालक आहे. त्यामुळे सेवा करणाऱ्या लोकांना पाहुणे बोलावलं पाहिजे असं कदाचित प्रतिष्ठाननं ठरवलं असेल, मला त्याची माहिती नाही.
फुकट तपासणी झाल्याबद्दल म्हणजे त्यांचे कोळे साहेबाचे आम्ही धन्यवाद मानतो सगळ्यांना.
काटोल नगरीचे विकासपुरुष आदरणीय चरणस्मृती ठाकूर साहेब
तुमच्या डोळ्यांची तपासणी करण्यात आलेली होती का शिबिरामध्ये?
हो, आमच्या डोळ्याची तपासणी करण्यात आली होती.
यांचा सत्कार आपल्या येथे ग्राम मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत
काय डॉक्टरांनी काय काय बोललं, काय कुठला आजार आहे असं काही डॉक्टरांनी काही सांगितलं?
विचारलं शुगर बीपी काही आहे का, थायरॉइड वगैरे बी.
सत्कार होत आहे.
हो म्हटलं. मग त्यांनी आम्हाला चष्मे असे नंबर दिले, चेक केले आणि चष्म्याचे नंबर.
आजच्या या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये काटोल नगरीचे
कोणाचे आभार मानता?
कोळे साहेबांचे.
मान्य.
अ, सुर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानातर्फे आज अ, चष्मा वाटपांचा अ, कार्यक्रम इथे ठरवलेला आहे. आमचा एक तारखेला अ, सुधाकर सो कोळे साहेबांच्या अ, प्रित्यर्थे चेकअप झालेलं होतं आणि आज अ, आम्हाला इथे चष्मा मिळालेला आहे. अ, सुधाकर साहेबांचे अ, खूप खूप धन्यवाद यासाठी. अ, चष्मा अ, वाटप जे आहे ते अ, अतिशय अ, सोयीस्कर पद्धतीने अ, सुरू आहे. धन्यवाद.